ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आठ एप्रिल वार मंगळवारी आहे कामदा एकादशी. कामदा म्हणजे कामना पूर्ण करणारे. तुमच्या मनात काही इच्छा असेल, जसं की नोकरी, संतती, सुखशांती, तर या एकादशीला मनापासून श्रीहरी विष्णूंची, भगवान शिवशंकरांची पूजा अर्चना, उपाय केली, उपासना केले तर ती इच्छा पूर्ण होतेच होते. कारण हिंदू धर्मात अशा अनेक पवित्र तिथी आणि व्रतवैकल्य आहेत जे योग्य पद्धतीने केले, योग्य तिथीला केले तर व्यक्तीच्या जीवनातील अडथळे दूर होऊन त्यांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. यामध्ये कामदा एकादशीला विशेष स्थान आहे. दर महिन्याला दोन एकादशी या येतात असतात. तर कामदा एकादशी जी ही तिथी आहे हिला खास इच्छापूर्तीसाठी श्रेष्ठ मानलं जातं. काम म्हणजे इच्छा आणि दा म्हणजे देणारे, म्हणजेच कामदा एकादशी मनातील योग्य आणि शुद्ध इच्छांची पूर्तता करते. ही एकादशी चैत्र मासाच्या शुक्ल पक्षात येते. या दिवशी केवळ उपवास किंवा पूजा करूनच नव्हे तर विशिष्ट उपाय, मंत्र जप तसेच दानधर्म करून आपण आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी मार्ग मोकळे करू शकतो. पण हे उपाय नेमके कोणते, ते कसे करावे, कोणत्या वेळी करावे, काय म्हणावे, काय टाळावे हे सर्व जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. कारण योग्य पद्धतीने केलेले छोटेसे उपाय जीवनाला नवे वळण देऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया कामदा एकादशी तिथीचे महत्त्व, या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावी सोपे उपाय. मैत्रिणींनो, हिंदू धर्मात एकादशीला विशेष तसेच धार्मिक महत्त्व आहे. चैत्र महिन्यात येणाऱ्या कामदा एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं गेले आहे. असं मानलं जाते की कामदा एकादशी केल्यास जीवनात साधकाला अपेक्षित फळ भेटते. त्यामुळे इच्छित फळ मिळवण्यासाठी कामदा एकादशी दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा काळे तीळ टाकून अंघोळ करावी. त्यानंतर सूर्यनारायणांना अर्घ्य द्यावे. प्रत्येक एकादशीला सूर्यनारायणाला अर्घ्य दिलेच पाहिजे. सूर्यग्रह तर मजबूत होतोच. कामदा एकादशी ही सोमवारी दिनांक सात एप्रिल सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी सुरू होत असून ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी दिनांक आठ एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार कामदा एकादशी मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील कामदा एकादशीला सर्वार्थ सिद्धी योग आणि रवीचा योगायोग जुळून आलेला आहे. सकाळी सहा वाजून तीन मिनिटांपासून ते सात वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. यासोबतच अश्लेषा आणि मघा नक्षत्राचा योगायोग आहे. त्याचबरोबर या काळात व्यावसायिक क्षेत्रामध्ये विकास होईल असे सांगितले जात आहे. या योगामध्ये लक्ष्मी नारायणांची पूजा केल्याने प्रत्येक साधकाला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते असे म्हटले जाते. एका कामदा एकादशीचे व्रत केल्याने साधकाला शाश्वत पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. या तिथीला विशेष करून भगवान श्री हरी विष्णूसह माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने धन समृद्धी आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते. असेही म्हणतात की कामदा एकादशी दिवशी व्रत ठेवणाऱ्याला एकाच व्रताने अनेक पटीने जास्त पुण्य मिळतं. प्रेत योनीतून मुक्ती मिळवून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे तसेच वैकुंठाचे दरवाजे या व्रताने उघडले जातात असे विशेष म्हटले आहे. इतके या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. आता आपण काही कामदा एकादशी दिवशी करावयाचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. एक, कामदा एकादशी दिवशी सकाळी अंघोळ करून आपल्या देवघरातील श्री हरी विष्णू किंवा बाळकृष्ण यांना फक्त दूध आणि हळद टाकून अभिषेक करावा. त्यानंतर एक शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यांना एक तुळस अर्पण करावी. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अर्पण केल्याने त्या दिवशी केलेली प्रत्येक कामना स्वीकारतात असे म्हटले जाते. त्यामुळे त्यांच्या चरणी अकरा किंवा एकवीस तुळशीचे पाने अर्पण करावे. प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढून किंवा श्री काढून अर्पण करावे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुळशीच्या माळेने एकशे आठ वेळा जप करावा. आपल्या इच्छांची पूर्तता व्हावी यासाठी मनोमन भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करावी. दोन, आर्थिक तंगीपासून मुक्तता मिळवण्यासाठी कामदा एकादशी दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर माता तुलसीला न स्पर्श करता दूध मिश्रित केशरने अर्घ्य द्यावे. त्यानंतर एक शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. माता तुलसी असो शांतीसाठी कामन कामना करावी. त्यानंतर तुलसी मातेचा तुलसी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने माता तुलसी आपल्या आर्थिक समस्येपासून मार्ग मोकळे करते. कामदा एकादशी दिवशीपासूनच तुमचे सर्व काम यशस्वी पार पडण्यास सुरुवात होईल. या दिवशी तुम्हाला पूजा उपवास करणे जमत नसेल तर लहान मुलींना केवळ केळी दान करावी, त्याने सुद्धा आर्थिक मार्ग मोकळे होतात. तीन, चैत्र कामदा एकादशीच्या दिवशी भगवान शिवाची मनोभावे पूजा करून शिवलिंगाला एक लोटा जल अर्पण करावे. असे केल्याने अतिशय शुभ मानले जाते. शिवलिंगाला पाणी अर्पण करताना तीन वेळा तुम्ही फक्त स्वधा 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 असे म्हणावे. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. चार, कामदा एकादशी दिवशी सकाळी तुमची पूजा विधी झाल्यानंतर घरातील मंदिरामध्ये एक दिवा प्रज्वलित केल्यानंतर थोडासा गुळ भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करावा. त्यानंतर अकरा किंवा एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तोच गुळ उचलून की भगवान शिवशंकरांना अर्पण करावा आणि अकरा किंवा एकवीस वेळा ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे कर्जमुक्तीचे मार्ग मोकळे होतात, तसेच गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो.
पाच. ज्या व्यक्तीला नोकरीमध्ये अडथळे निर्माण होत आहेत किंवा नोकरीचे कॉल येतात पण पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी असेल तर प्रमोशन मिळत नसेल तर कामदा एकादशी दिवशी कामना पूर्ण करणारी एकादशी आहे. तर या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र तुळशीच्या माळेने एकशे आठ वेळा जप करावा. जप करता वेळेस प्रत्येक माळेतील मण्याबरोबर झेंडूचे फूल अर्पण करावे. सहा. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांचे विशेष वर्णन केलेले आहे. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी तसेच राहू, केतू यापैकी चंद्र हा सोमवारचा स्वामी ग्रह आहे. सोमवारी भगवान चंद्राच्या मूर्तीची किंवा भगवान शिवाच्या डोक्यावर बसलेल्या भगवान चंद्राची पूजा करा. चंद्राला एक लोटा जलामध्ये दूध टाकून अभिषेक करा किंवा अर्घ्य द्या. असे केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होऊ शकतात. एकादशी व्यतिरिक्त प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीने तुम्हाला चंद्रदेवाला विशेष करून पूजा करून अर्घ्य द्यायचे आहे. सात. कामदा एकादशी दिवशी एक छोटासा पिवळा तुकडा घेऊन त्यामध्ये सात हळदीच्या गाठी म्हणजे सात हळकुंड बांधून भगवान श्री हरी विष्णूंना ती सात गाठीची पोटली अर्पण करावी. त्यानंतर सूर्यास्त होण्या अगोदर ती पोटली उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. आर्थिक स्थिती सुधारण्याची तसेच धनाची वृद्धी होते. आठ. जर तुमच्या घरामध्ये शंख असेल तर त्या शंखामध्ये पाणी भरावे आणि भगवान श्री हरी विष्णूंचे स्मरण करावे. तो शंख उचलून संपूर्ण शंख घरामध्ये त्यातील पाणी शिंपडावे. तसेच माता तुळशीला सुद्धा त्यातील पाणी अर्पण करावे. यामुळे परिवारातील जे काही कलह दूर होतात. घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करते. नऊ. पिंपळाची पाच पाने घेऊन स्वच्छ धुवावेत. त्याच्यावर हळद मिश्रित गुलाबजल किंवा केशर टाकून ती हळद ओली करावी आणि त्या पिंपळाच्या पानावर स्वस्तिक काढावे. ती पाने भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करावे. यामुळे व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होते. तसेच घेतलेल्या कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी मार्ग मोकळे होतात. दहा. कामदा एकादशी दिवशी पिंपळाच्या वृक्षाला एक तांब्या जल अर्पण करून एक शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. तसेच अकरा वेळा कच्चा सुती धागा गुंडाळून परिक्रमा करावे. हे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे आर्थिक समस्या तर दूर होतातच, माता लक्ष्मी प्रसन्न होऊन सदैव आपल्या डोक्यावरती वरद हस्त ठेवते. अकरा. आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला सहार म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूंना विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करण्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्रनामांचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असे मानले जाते की एकादशी दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते आणि लाखो दुःख दूर होतात. त्यामुळे एकादशी दिवशी अवश्य एक विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.